नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
जाखले पन्हाळा येथील घरफोडीच्या प्रकरणाचा छडा, 14 लाखांचे 140 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त. जाखले, तालुका पन्हाळा येथील घरफोडी प्रकरणाचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं एकास अटक केली असून त्याच्याकडून 14 लाख रुपये किमतीचं 140 ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. श्री सचिन प्रकाश हुजरे, वय 35, राहणार जाखले यांच्या घरातील हॉलमध्ये ठेवलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा बॉक्स दिनांक 4 जुलै 2025 रोजी अज्ञात चोरट्यानं लंपास केला होता. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला समांतर तपासाचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकानं तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे यांना गोपनीय माहिती मिळाली की अक्षय शंकर पवार, वय 27, मूळगाव बोरपाडळे, तालुका पन्हाळा, सध्या राहणार सह्याद्री कॉलनी, अमृतनगर, पारगाव, तालुका हातकणंगले याच्या फिर्यादीच्या घराजवळ वावर होता आणि त्यानेच चोरी केली आहे. पोलिसांनी पारगाव येथे छापा टाकून अक्षय पवारला ताब्यात घेतलं. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून खालीलप्रमाणे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. 30 ग्रॅम वजनाचं सोन्याचं गंठण, किंमत 3 लाख रुपये. 11 ग्रॅम वजनाचं सोन्याचं चोकर, किंमत 1,10,000. 2 ग्रॅम 20 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, किंमत 2 लाख. 60 ग्रॅम वजनाचं सोन्याचं गंठण, किंमत 6 लाख. 20 ग्रॅम वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहार, किंमत 2 लाख अशी एकूण 14 लाख रुपये किमतीची 140 ग्रॅम सोन्याच्या चोरीची मालमत्ता पोलिसांनी हस्तगत केली आहे. आरोपीस जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी कोडोली पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, संजय पडवळ, वसंत पिंगळे, अमित सर्जे, अनिकेत मोरे, सतीश सूर्यवंशी यांच्या पथकानं केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.